नशिबाला अठरा विश्व दारिद्र्य. माडमसोला गावातील हे गरीब कुटुंबातील परिवार, वाट्याला अल्पभूधारक शेतकरी, तीन एकर शेती आणि अठरा विश्व दारिद्र्य जर खरंच पाहायचं असेल तर माडमसोला या गावामध्ये आपल्याला पाहायला दिसतो. त्यातील हा एक परिवार, आपल्याला हा एक परिवार दिसतो. या परिवारातील हे बघा, यांचं घर दार वगैरे सर्व गोष्टी. आणि खरंच यांच्याकडे दारिद्र्यता कशाला म्हणतो आपण, दारिद्र्यरेषेचं जे लाभार्थी म्हणतो कार्डखालील ते कसा असतो आपल्याला ते इथं पाहायला दिसते. आणि या सर्व बाबींमध्ये हे एक परिवार आहे धनराज नारायण घोडमारे म्हणून, यांच्याकडे दोन हजार दोनचं दारिद्र्यरेषेचं कार्डसुद्धा आहे, आपल्याला दाखवण्याचे प्रयत्न करू आपण. आणि त्यानंतर यांच्याकडे एकोणीसशे ब्याण्णवचं पण एक दारिद्र्यरेषेचं कार्ड आहे. आणि हा परिवार शंभर टक्के दारिद्र्यरेषेखालील आहे, परंतु आजवर ना ग्रामपंचायतच्या माध्यमातून, ना जिल्हास्तरीय शासनाच्या माध्यमातून, तालुकास्तरीय शासनाच्या माध्यमातून यांना कुठल्याही प्रकारचा दारिद्र्यरेषेखालील लाभ मिळाला नाही. यांच्याकडे एक राशन कार्ड आहे, ते आपल्याला दिसत असेल केसरी. हे राशन कार्ड बी पी एलमध्ये दाखवते, परंतु सॉरी ए पी एलमध्ये दाखवते, परंतु आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा यांना फायदा नाही. त्याच्यावर जे काही धान्य मिळत होतं ते सुद्धा बंद झालं. आणि शासनाचे धोरण कसे म्हणजे निष्ठुर असतात आणि खरंच गरजू लाभार्थीवरती कसा अत्याचार शासन करतो हे आपल्याला यातून दिसून येते. ज्यांच्याकडे दारिद्र्यरेषेचं कार्ड असून अंत्योदयाचं कुपन असायला पाहिजे त्यांना अंत्योदयाचं कुपन नाही आहे. आणि अल्पभूधारक शेतकरी असून त्यांना शेतकरी दाखवले जाते. आणि ज्यांच्याकडे दहा एकर पंधरा एकर शेती आहे त्यांना अंत्योदयाचे कुपन आहे, किंवा त्यांचं उत्पन्न जास्त आहे त्यांना अंत्योदयाचे कुपन आहे. तर शासन याकडे कोणत्या नजरेने पाहते आपण ते शासनाला या न्यूज बातमीपत्रातून विचारणार आहोत. आपण पाहता Sangam news T V network, Yavatmal, जिल्हा प्रतिनिधी यवतमाळ येथून Sangam news T V Maharashtra. आपल्याला काय वाटतं या बातमीपत्रामध्ये कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा. आणि असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण बातमीपत्र देशाचा चौथा आधारस्तंभ आम्ही जागरूक करण्याचा प्रयत्न करतो, त्याकरता प्रोत्साहन करा. अं, ताई, तुमच्याकडे हे कुपन किती वर्षापासून आहे?
पाच वर्ष झाले.
पाच वर्ष झाले. मग या कुपनाचे फायदे वगैरे काही भेटले तुम्हाला?
काहीच नाही.
काहीच नाही. धान्य भेटत होतं आधी?
आधी भेटत होतं, आता नाही भेटत.
आता किती दिवस झाले नाही भेटत आहे?
अकरा महिने झाले.
अकरा महिने झाले.
हो.
आणि मग ते जे ए पी एलचे जे पैसे मिळते म्हणते शासन दीडशे रुपये महिना एका लाभार्थीला, तर ते पैसे वगैरे भेटले का तुम्हाला?
नाही.
आज अकरा महिने होऊन तेही लाभ नाही मिळाला.
ते नाही.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला काय बोलायचं आहे, म्हणजे शासनाला काय सांगू इच्छिता चॅनलच्या माध्यमातून?
आम्हाला मालच पाहिजे, धान्य पाहिजे.
म्हणजे धान्य पाहिजे. आणि शासनानं कसं काम केलं पाहिजे? तुम्हाला काय वाटतं, शासनाला काय संदेश देऊ इच्छिता?
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि आम्हाला तातडीने त्यानं आमचं हे स्वीकारलं पाहिजे.
हां, जो अन्याय आमच्या परिवारावर झाला तो अन्याय आमच्यावरचा दूर करून आम्हाला न्याय देण्यात यावा व आमच्याकडे दारिद्र्यरेषेचं कार्ड असून सन्या आमचं ए पी एलमध्ये कार्ड आहे ते अंत्योदयमध्ये करून देण्यात यावं, एवढीच या परिवाराची मागणी आहे. त्यानंतर आपण थेट डायरेक्ट जिल्हा पुरवठा अधिकारी यांनासुद्धा बातमीपत्राच्या माध्यमातून आज भेटणार आहोत. चला तर पाहूया पुढील बातमीपत्र.